नमस्कार मित्रांनो, मी धनंजय, तनिष्का फिल्म्सतर्फे. तर आज आपण कॅमेऱ्याच्या सेन्सरबद्दल पाहणार आहोत. कॅमेऱ्याचे सेन्सर तीन प्रकारचे असतात, Full Frame, Crop Frame आणि मायक्रो फोर थर्ड. तर सोप्या भाषेत सांगायचं झालं तर Full Frame म्हणजे जर आपण 50 mmची लेन्स वापरत असेल तर आपल्याला जो काही व्ह्यू दिसतो तो पूर्ण 50 mmचाच दिसतो. म्हणजे लेन्सचा जो काही प्रॉपर व्ह्यू आहे तेवढाच आपल्याला 50 mmचा दिसतो फुल फ्रेममध्ये. क्रॉप फ्रेम हा 1.5 मल्टिप्लाय करतो, म्हणजे 50 mmची जर का लेन्स आपण वापरणार असेल तर ते 1.5 मल्टिप्लाय करतं, म्हणजे ते आपल्याला 75 mmचा व्ह्यू दिसतो. म्हणजे जे काही लार्ज पिक्चर दिसायला पाहिजे, म्हणजे मोठा फील्ड ऑफ व्ह्यू दिसायला पाहिजे, तो थोडा कमी करतो. मायक्रो फोर थर्ड म्हणजे तो डबल क्रॉप करतो. डबल क्रॉप म्हणजे 50 mmची लेन्स आपण वापरणार असेल तर ते आपल्याला 100 mmच्या मध्ये जेवढा दिसायला पाहिजे तेवढं दिसतं, म्हणजे तो दुप्पट क्रॉप करतो. म्हणजे जेवढा आपल्याला फील्ड ऑफ व्ह्यू दिसायला पाहिजे त्याच्या आपल्याला निम्माच करतो तो. आणि दुसरा फरक म्हणजे ISO. Full frame कॅमेराचा ISO setting म्हणजे नॉईज रिडक्शन चांगलं असतं, क्रॉप फ्रेम त्याच्यापेक्षा थोडं कमी असतं आणि मायक्रो फोरचं त्याच्यापेक्षा खूप कमी असतं. तर यापेक्षा अजून काही फरक आहे का? तर बॅटरी लाईफचा फरक आहे. फुल फ्रेमची बॅटरी ही जरा जास्त लवकर संपते, म्हणजे तास दीड तासातच संपते. क्रॉप फ्रेमची जास्त चालते, 2-2.5 तास चालते. मायक्रो फोर थर्डची त्याच्यापेक्षा जास्त चालेल. तर हा बॅटरी लाईफचा पण फरक आहे. दुसरा एक फरक म्हणजे कॅमेरा साईज. कॅमेरा साईज म्हणजे मायक्रो फोर थर्ड कॅमेरे थोडे मोठे असतात, हेवी असतात. क्रॉप फ्रेम त्यापेक्षा थोडे हलके असतात, छोटे असतात. मायक्रो फोर त्यापेक्षा हलके असतात, छोटे असतात. हा म्हणजे साईजचा फरक असतो. या साईज बरोबरच लेन्सचा सुद्धा फरक असतो, किमतीचा पण आणि वजनाचा पण, साईजचा पण. फुल फ्रेमच्या लेन्स खूप हेवी असतात, महाग असतात आणि वजनाने पण जड असतात. त्या कंपॅरिझनली क्रॉप फ्रेमच्या लेन्स स्वस्त असतात, हलके असतात आणि किमतीला पण वजनाने पण कमी असतात. मायक्रो फोर थर्ड मग ते अजून स्वस्त असतात, हलके असतात. तर आता हे फरक झाले. आणि तर हे फरक का होतात, कशामुळे होतात? तर जे काही ते आपला सेन्सर असतो, तर हे सेन्सर बनवण्यासाठी खूप खर्च येतो, जे काही चिप वगैरे जे काय असते ती, तर त्यामुळे कॅमेरे खूप महाग होतात. जर आता फुल फ्रेमचे कॅमेरे जर का बघितले तर आपण 3 लाख, 4 लाख, 5 लाख अशा किमती असतात त्यांच्या. आणि एक कन्झ्युमर लेवलला सामान्य माणसाला हे असे महागातले कॅमेरे घेणं परवडत नाही. तर त्यामुळं कंपनीने त्यावर सोल्युशन काढला की आपण तो जो सेन्सर आहे तो क्रॉप करू, म्हणजे तो अर्धाच करू. अर्धा झाल्यामुळे त्याला खर्च कमी येईल आणि खर्च कमी आल्यामुळे तो कॅमेरा स्वस्त होईल. मग तो क्रॉप फ्रेम कॅमेरा 60-70 हजारापासून ते 1.5-2 लाख रुपयापर्यंत भेटतो. बाकीचे व्हेरिएशन्स असतात त्याच्यामध्ये, फ्रेम रेट वगैरे त्यामुळं. आणि मायक्रो फोर थर्ड मग तो त्या पद्धतीनेच मग कमी होतो, मग तो 40-50 हजारापासून लाखभर रुपयापर्यंत भेटतो. तर हे किमतीमुळे ह्या सगळ्या त्यांनी क्रॉप आणि मायक्रो फोर थर्ड केलेले असतात. पिक्चर क्वालिटीमध्ये काही फरक पडतो का? बऱ्याच जणांचं हे कन्फ्युजन असतं की बाबा crop frame, micro four third आणि क्वालिटी कमी. क्वालिटी कमी काही फरक नसतो.
4K म्हणजे तो 4Kच असतो. फक्त तुम्हाला जो फील्ड ऑफ व्ह्यू दिसतोय तो कमी होणार, कॅमेऱ्यात येणारी लाईट कमी होणार आणि तो जो तुमचा 1.8 जर का बोके असेल तर तो मायक्रो फोर थर्डमध्ये 2.7 होणार, म्हणजे थोडासा बॅकग्राऊंड ब्लर कमी होणार. क्रॉप फ्रेममध्ये मायक्रो फोर थर्डमध्ये तो डबल होणार, म्हणजे तो 1.8चा 3.6 होणार, म्हणजे बॅकग्राऊंड अजून थोडासा कमी होणार. किती कमी होईल? खूप कमी होईल का? अजिबात नाही. तो चांगलाच बॅकग्राऊंड ब्लर चांगलाच दिसतो. तर कुठला कॅमेरा घ्यावा? जर का तुमच्याकडे पैसे असतील तर हा प्रश्नच येत नाही कुठला कॅमेरा घ्यावा. पण तुमचं बजेट नसेल तर तुम्ही मायक्रो फोर थर्ड किंवा क्रॉप फ्रेम कॅमेरा घेऊ शकता, बजेटवर डिपेंड आहे. पण तुमचं जर का नाईटचं वगैरे खूप शूट असेल, रात्रीचं वगैरे, तर मायक्रो फोर थर्डमध्ये तो नॉईज थोडा जास्त येतो. अंधार वगैरे जिथं असेल तो असे डॉट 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 येतात, तो नॉईज जास्त येतो. पण तुम्ही ते पोस्टमध्ये नॉईज रिडक्शन करू शकता. जर का तुमच्याकडे ते कॅपेबल सॉफ्टवेअर असेल आणि कॉम्प्युटर तसा थोडा पॉवरफुल असेल तर ते नॉईज रिडक्शन तुम्ही करू शकता. पण तुम्ही क्रॉप फ्रेम घेऊ शकता, माझं तर मत आहे. पण काही जण मग मायक्रो फोर थर्ड का घेतात? तर त्यामध्ये असे काही फीचर्स असतात, म्हणजे स्लो मोशन्स असतात, कलर डेन्सिटी चांगली असती, तर त्यामध्ये काही फीचर्स असतात, त्यामुळे काही जण तर मायक्रो फोर थर्ड घेतात. पण तुम्ही यूट्यूबसाठी वगैरे काम करता, शॉर्ट फिल्म वगैरे बनवता, यूट्यूबचे रेसिपी वगैरे, काही व्लॉगिंग वगैरे काही करता, तर तुम्ही क्रॉप फ्रेम कॅमेरा घेऊ शकता. तर शेवटचा निष्कर्ष तोच आहे की किमतीवर आहे आणि कॅमेरा मॅटर करत नाही. मी प्रत्येक वेळेस एकच गोष्ट सांगतो, कॅमेरा मॅटर करत नाही. कुठलाही कॅमेरा असू द्या, एक लेन्स चांगली घ्या. मी प्रत्येक वेळेस प्रेफर करतो, जर का तुम्ही बिगिनर असाल तर 50 mm लेन्स घ्या, क्रॉप फ्रेम कॅमेरा घ्या आणि तुमचं काम सुरू करा.
मी स्वतः वैयक्तिक फिल्म मेकिंगचे क्लासेस घेतो पुण्यामध्ये कात्रजला. जर का तुम्हाला क्लास जॉईन करायचा असेल तर तुम्ही या इथं जॉईन करा. साधारणतः महिन्याभराचा क्लास असेल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला इतकं काही शिकवलं जाईल की म्हणजे story idea, story development, story structure, किती पेजेस, काय पेजेस, डायलॉग कसे राईट करायचे, डिरेक्टरचा रोल, स्क्रिप्ट कशी ब्रेकडाऊन करायची, शॉट डिव्हिजन कसं करायचं, continuity, pre production, post production, scene execution, camera angles, कुठला कॅमेरा बेस्ट, कुठल्या लेन्सेस बेस्ट, म्हणून ऑडिओ इक्विपमेंट वगैरे, framing, composition, camera, lighting technique, exposure, ISO, shutter speed, color grading कसं करायचं, थोडंफार VFX कसं करायचं, एडिटिंग कसं करायचं, ऑडिओ एडिटिंग कसं करायचं, set design, costume, colour palette, location scouting method, ह्या सगळ्या म्हणजे व्हॉइस डबिंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, स्टुडिओमध्ये कसं डबिंग होतं, तुम्ही सिंक साऊंड कसा करू शकता, त्यानंतर foley, sound designing, dialogue, ADR वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, mixing, editing theory, continuity, budgeting, नंतर यूट्यूबवर कसं अपलोड करायचं आणि मग ते अपलोड केल्यानंतर व्ह्यू कसे कसे येतील, थंबनेल कसे बनवायचे, किती मिनिटाची फिल्म बनवायची, कशी बनवायची, काय बनवायची. म्हणजे तुम्ही या इथं कोर्स करा. हा कोर्स झाल्यानंतर तुम्हाला कुठंच काहीच कुठलाच यूट्यूब चॅनल पाहायची गरज पडणार नाही. माझा 12 वर्षाचा एक्सपिरियन्स मी तुमच्यावर एक महिन्यामध्ये शेअर करेल.
तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.